नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिका भरती ज्याची तुम्ही परीक्षा दिली असेल त्याची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झाली होती आणि आता बरेच विद्यार्थी वाट बघताय ती म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा त्याला आपण फायनल उत्तर तालिका असं म्हणतो. तर आता इथे पहा, अजून सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली नाही. बऱ्याच जणांना असं वाटेल की सेकंड रिस्पॉन्स शीट आली का, तर नाही मित्रांनो, अजूनपर्यंत ती आली नाही. तुमची जी प्रथम उत्तर तालिका आहे ती लागली होती 23 जुलैला, म्हणजे 23 जुलैला प्रथम उत्तर तालिका फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपली आली होती आणि त्याचनुसार तुम्ही तुमचे मार्क्स चेक केले होते. आता बरेच विद्यार्थी म्हणताय की एका महिन्याचा कालावधी झाला, पण इथे का वेळ लागतोय? प्रथम उत्तर तालिका तुमची परीक्षेच्या लगेच 8 दिवसाच्या आतच प्रसिद्ध करण्यात आली होती, म्हणजे परीक्षेचा जो शेवटचा दिवस होता त्याच्यानंतर 8 दिवसाच्या आतच तुमचा जो आहे फर्स्ट रिस्पॉन्स शीट प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र सेकंड रिस्पॉन्स शीटला का वेळ लागतोय, त्याचं रिझन असं आहे की जेव्हा प्रथम उत्तर तालिका आली होती त्यावर त्या प्रश्नांमध्ये किंवा पर्यायांमध्ये किंवा जे काही एकंदरीत रिस्पॉन्स शीट आपली होती त्यावर आपण आक्षेप घेतलेले आहेत. आणि आक्षेप कसे घेतले, तर कोणता प्रश्न चुकीचा आहे किंवा कोणता पर्याय चुकीचा आहे ते आपण त्यांना सांगितलं. त्यासोबतच जे काही समर्थक पुरावे असतील ते आपण सुद्धा सादर केले होते, म्हणजे जे पुरावे आहेत, जे डॉक्युमेंट्स आहेत ते सुद्धा आपण त्यांच्याकडे पाठवले होते. तर इथे त्या कारणानेच, कारण की जेवढे जेवढे कागदपत्र विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत किंवा पुरावे पाठवलेले आहेत तर त्यांची पडताळणी करावी लागेल आणि त्या रिस्पॉन्स शीटमध्ये मग ते प्रश्नामध्ये असो, उत्तरामध्ये असो किंवा संपूर्ण प्रश्न रद्द करण्याच्या बाबतीत असो, या सर्व चुका लक्षात घेऊन त्यामध्ये बदल करावा लागणार आहे. यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी साधारणतः लागत असतो. TCSने यापूर्वीही परीक्षा घेतलेल्या आहेत, त्यामध्ये सुद्धा 1.5-1.5 महिने, इव्हन कधी कधी तर 2-2 महिन्याचा कालावधी सेकंड रिस्पॉन्स शीट लावण्यासाठी घेतलेला होता. आता इथे आपण लास्ट व्हिडिओ जो बनवला होता त्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की 1 ते 1.5 महिना लागू शकतो. एका महिन्याचा कालावधी संपलेला आहे आणि काही दिवसातच 1.5 महिना सुद्धा कंप्लीट होऊन जाईल. तर अपेक्षित आहे की लवकरात लवकर तुमची द्वितीय उत्तर तालिका प्रसिद्ध व्हावी, कारण की जो निवड होणार आहे, जो निकाल लागणार आहे तो सेकंड रिस्पॉन्स शीटच्या बेसिसवर लागेल. त्यातही महत्त्वाचं म्हणजे काय की ज्या पदांची परीक्षा एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडली त्यांचं नॉर्मलायझेशन सुद्धा होणार आहे. म्हणून अजून तुमचे जे गुण तुम्ही चेक केलेले आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की किती गुण तुम्हाला मिळाले, तर ते तुमचे फायनल मार्क्स नाहीत, त्यामध्ये बदल होणार आहे. आणि बदल का होईल, सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये सुद्धा बदल होईल, प्रश्न रद्द होऊ शकतात, प्रश्नांचे पर्याय बदलल्या जाऊ शकतात, त्यामुळे त्या मार्कांमध्ये फरक पडतो. तर ही पहिली बाब झाली, म्हणजे सेकंड रिस्पॉन्स शीटनुसार तुमचे मार्क्स बदलतील. आणि दुसरी बाब म्हणजे नॉर्मलायझेशनची. नॉर्मलायझेशनमध्येही सुद्धा तुमच्या मार्कांमध्ये वाढ किंवा घट होऊ शकते, म्हणजे तुमचे मार्क्स कमी देखील होऊ शकतात आणि जास्तही होऊ शकतात. सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्यानंतर फायनल जो रॉ स्कोर आहे तो तुम्हाला कळेल आणि नॉर्मलायझेशन झाल्याच्यानंतर अंतिम स्कोरसुद्धा कळून जाईल. आणि तुमची जी मेरिट लिस्ट लागणार आहे किंवा तुमची निवड केल्या जाईल तर ती आफ्टर नॉर्मलायझेशन केल्या जाणार आहे. म्हणून नॉर्मलायझेशन अत्यंत महत्त्वाचं आहे, तोपर्यंत कोणी काहीही सांगू शकत नाही. नॉर्मलायझेशनमध्ये कितीही मार्कांची वाढ होऊ शकते, साधारणतः 2, 3, 4, 5 मार्क्स इतके वाढतात, पण कधी कधी आपण पाहिलं की 30 ते 35 मार्कांची लीडसुद्धा उमेदवारांना मिळालेली आहे. म्हणजे 35-35 मार्कांची लीडसुद्धा उमेदवार या ठिकाणी घेताना दिसतात आपल्याला. म्हणजे एखादा विद्यार्थी जर 140वर असेल आणि त्याचे जर 30 मार्क्स वाढले तर तो 170वर जातो. एखादा विद्यार्थी 160वर असेल आणि त्याचे जर 10 मार्क्स कमी झाले तर तो 150वर येतो. म्हणजे 140चा 170वर, 150चा 140वर. तर अशा पद्धतीने काही उमेदवारांच्या मार्कांमध्ये बदल होताना आपल्याला दिसतात. म्हणूनच सेकंड रिस्पॉन्स शीटची आणि नॉर्मलायझेशनची तुम्ही वाट पहा. त्यानंतर तुम्हाला तुमचा अंतिम स्कोर कळेल आणि त्यावरूनच आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो याचा देखील अंदाज लावू शकतो. सध्या जर आपण प्रोसेस पाहिली तर आपली एक्झाम झालेली आहे, फर्स्ट रिस्पॉन्स शीटसुद्धा आलेली आहे. आता येणार आहे सेकंड रिस्पॉन्स शीट, नंतर लागणार आहे तुमची मेरिट लिस्ट आणि याच मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला नॉर्मलायझेशनमधून तुमचे मार्क्स वाढले किंवा कमी झाले त्याची कल्पना मिळून जाईल. आणि मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर लागणार आहे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट म्हणजे तात्पुरती निवड यादी, नंतर होईल तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट. तर अशा पद्धतीने तुमची पूर्ण प्रोसेस राहणार आहे. म्हणजे आता लागणार आहे द्वितीय उत्तर तालिका, कारण की प्रथम उत्तर तालिकेपर्यंत निकाल आलेला आहे. मात्र द्वितीय उत्तर तालिका असो किंवा मेरिट लिस्ट असो, या मेरिट लिस्टमध्येच आपल्याला कळतं की नॉर्मलायझेशन झालं की नाही. त्यानंतर टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लागणार आहे, नंतर तुमचं होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि सर्वात शेवटी लागेल फायनल सिलेक्शन लिस्ट किंवा प्लस वेटिंग लिस्ट आपण त्याला असं म्हणू शकतो. वेटिंग लिस्ट जर त्यांनी लावली तर वेटिंग लिस्टसुद्धा लागू शकते. म्हणूनच अजून बरीच स्टेप आपली बाकी आहे, त्यासाठी 3 ते 4 महिन्यांचा कालावधी लागू शकतो. मे बी इलेक्शनच्या पूर्वीच या सर्व प्रक्रिया पार पाडल्या जातील. तर तुम्ही आता बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होते, बरेच विद्यार्थ्यांचे मला मेसेजसुद्धा आले. तर पहा, अजून सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा फायनल उत्तर तालिकेबाबत विभागाकडून किंवा महानगरपालिकेकडून कुठलीही अपडेट प्राप्त झालेली नाही. जशी सेकंड रिस्पॉन्स शीट येईल तशी त्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर पाहायला मिळणार आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स असतात त्या तुम्हाला टेलिग्रामलाच प्राप्त होतात. काही महानगरपालिकेचे फॉर्मसुद्धा भरणं झालेले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं हॉल तिकीटसुद्धा आलेलं आहे, पेपर पॅटर्न आलेला आहे. ठाणे महानगरपालिकेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. नाशिक महानगरपालिका आणि अमरावती महानगरपालिका अपकमिंग आहेत. तर अशा बऱ्याच अपडेट्स आणखी महानगरपालिकेच्या बाबतीत येत आहेत. त्यासोबतच आरोग्य विभागाची सुद्धा बैठक पार पडली, त्यामध्येही त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. तर या सर्व अपडेट्स तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होत असतात, म्हणून तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल.